मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, pre matric शिष्यवृत्ती, समाज कल्याणच्या सगळ्या ज्या शिष्यवृत्ती आहेत, ज्यामध्ये सावित्रीबाई फुले असेल, भारत सरकारची शिष्यवृत्ती असेल किंवा दहावीची परीक्षा फी परतावा शिष्यवृत्ती असेल, स्वच्छ व्यवसायात काम करणाऱ्या मुलांसाठीची शिष्यवृत्ती असेल, अनुसूचित जाती जमाती गुणवत्ता शिष्यवृत्ती असेल, या ज्या सगळ्या शिष्यवृत्त्या होत्या ज्या समाज कल्याणमार्फत ज्या आपण प्रस्ताव करत होतो, जे ऑफलाईन प्रस्ताव असायचे जे की आपण जिल्हा परिषदेकडे पाठवायचो तालुक्यामधून, पण आता ते प्रस्तावसुद्धा ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध झालेले किंवा ते सगळं कामसुद्धा आपल्याला आता ऑनलाईन स्वरूपात करायचं आहे. आणि त्यासाठी महाराष्ट्र सरकारची जी mahadbt किंवा प्री मॅट्रिकची जी वेबसाईट आहे, या वेबसाईटवर जाऊन प्रत्येकाने आपल्या शाळेचे प्रस्ताव आणि सगळ्या त्या गोष्टी पूर्ण करायच्या आहेत, अशा सूचना आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी जाऊन पहिल्यांदा आपल्याला आपल्या शाळेची म्हणजेच मुख्याध्यापकांची प्रोफाईल पहिल्यांदा अपडेट करावी लागेल, पासवर्ड पहिल्यांदा तयार करावा लागेल आणि त्यानंतर पुढचं काम म्हणजे विद्यार्थ्यांची माहिती अपडेट करणं वगैरे त्या गोष्टी असतील. तर कशा पद्धतीने हे काम करायचं हा पहिला व्हिडिओ देऊया आपण त्यासाठीचा, की मुख्याध्यापकांचं लॉग इन करून पासवर्ड बदलणे आणि प्रोफाईल अपडेट करणे या बाबतीत आपण आज माहिती घेऊया. तर मित्रांनो, काय करायचं आहे बघा, तुम्हाला क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर इथं एक तुम्हाला लिंक टाईप करायची आहे. आता ती लिंक टाईप करण्यासाठी मी इथं ती लिंक पेस्ट केलेली आहे, ती तुम्हाला इथं खाली दिसत असेल बघा, mahadbt.maharashtra.gov.in अशी ती लिंक आहे. ती लिंक तुम्ही इथं बघून लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढा. ही लिंक टाईप करून तुम्ही गो करायचं आहे. इथं लिंकवर गेल्यानंतर तुम्ही महाडीबीटीच्या म्हणजे आपले सरकारच्या वेबसाईटवर जाणार आहात. हे थोडंसं मी आता इथं उजव्या बाजूला ज्या काही मेनू आहेत ह्या थोडंसं मी झूम करतो आणि इथं तुम्ही बघू शकता, इथं pre matric नावाचा जो ऑप्शन आहे, ह्या pre matric सगळ्या ज्या शिष्यवृत्ती आहेत त्या आपल्याला लागू असत आहेत ज्या शाळेमध्ये लाभार्थी आहेत त्यांना. तर या प्रत्येक शाळेने इथं लॉग इन करून आपल्या विद्यार्थ्यांची माहिती भरायची आहे. तर मी इथं आता काय करतो, त्याच्यावर क्लिक करतो. इथं क्लिक केल्यानंतर बघा, इथं अप्लिकंट लॉग इनला तुम्ही आलेला आहात. वरच्या बाजूला सुरुवातीला लॉग इन करण्यासाठी कोणतं युजर ID आणि पासवर्ड वापरायचा इथं दिलेलं आहे बघा. सगळ्यांनी युजर ID वापरायचं आहे pre_SE आणि तुमचा UDISE number underscore principal असा युजर ID असणार आहे. आणि पासवर्ड तुम्ही खाली बघू शकता, pass@123, P capital आहे त्यातलं. परत एकदा इथं तुम्हाला दाखवतो मी, इथंही तुम्ही पासवर्ड आणि युजर ID बघू शकता बघा. हा एवढा युजर ID आहे प्रिन्सिपलपर्यंत आणि खाली त्याच्या pass@123 हा पासवर्ड आहे. याने पहिल्यांदा आपल्याला लॉग इन व्हायचं. तर ठीक आहे, पहिलं काय बघा, पहिला प्री टाईप करायचं आहे, PRE, त्यानंतर अंडरस्कोर, अंडरस्कोर याचा अर्थ काय, एक रेष असते जी खालच्या बाजूला येते. ठीक आहे, आता त्यानंतर कॅपिटल SE टाकायचं आहे आणि त्यानंतर आपला UDISE number जो 11 अंकी आहे तो टाकायचा आहे. ठीक आहे, इथं माझ्या शाळेचा UDISE number टाकतो. UDISE number झाल्यानंतर परत एक अंडरस्कोर म्हणजे खालच्या बाजूला येणारी रेषा आहे ती टाकायची आहे आणि परत शब्द टाईप करायचा आहे प्रिन्सिपल. प्रिन्सिपलमधलं P capital पाहिजे, प्रिन्सिपल. हा झाला आपला युजर ID. बघा, लक्ष द्या व्यवस्थित, वरतीही तुम्हाला तो दिसेल. फक्त UDISEच्या ठिकाणी त्यांनी गुणिले गुणिले केले म्हणून आपण UDISE पूर्ण टाकायचं आहे. आता पासवर्ड आहे pass, PASS@123 असा पासवर्ड आहे. आणि हा जो कॅप्चा दिसतोय तो इथं कॅपिटल अक्षर आहे ती सगळी इथं एंटर करायची. ठीक आहे, बघा हे मी करतोय आणि आपल्याला लॉग इनची प्रोसेस आता करायची आहे. लॉग इन हिअरवर क्लिक करायचं आहे. इथं आता लॉग इनवर केल्यानंतर बघा आता इथं एंटर आधार नंबर आलेला आहे. आता इथं मुख्याध्यापकांचा आधार नंबर तुम्ही एंटर करायचा आहे, जो की मी इथं तुम्हाला हाईड करतोय. तुम्ही इथं मुख्याध्यापकांचा आधार नंबर टाकायचा आहे पहिल्या कॉलममध्ये. ओके, बघा आधार नंबर, ठीक आहे, आधार नंबर एंटर केला. आता त्यानंतर खाली कॉन्टॅक्ट नंबर टाकायचा आहे. इथं कॉन्टॅक्ट नंबर मी मुख्याध्यापकांचा टाकतो. पहिल्यांदा ही मुख्याध्यापकांचीच माहिती सगळी भरायची आहे तुम्हाला. ठीक आहे, कॉन्टॅक्ट नंबर टाकलेला आहे. आता न्यू पासवर्ड, तुम्हाला मगाचा तो पासवर्ड टाकला आपण pass123, हा सगळ्यांसाठी पहिल्यांदा दिलेला आहे. आता इथं आपण आपल्यासाठी एक पासवर्ड तयार करायचा आहे, जो की इथं मी करतो. 8 अंकी पासवर्ड असावा. ओके, परत तोच पासवर्ड आणखीन एकदा एंटर करायचा आहे. पासवर्ड तुमच्या लक्षात राहील असा तुम्ही तयार करा. ठीक आहे, आधार नंबर टाकलेला आहे, बघू शकता इथं तुम्ही आधार नंबर टाकला, मोबाईल नंबर टाकला, 2 वेळा पासवर्ड आपल्याला जो पाहिजे तो तयार केला. आणि गेट OTP for आधार, आता गेट OTP for आधारवर क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्यानंतर काय होणार आहे बघा, तुम्हाला तुमच्या जो आधारला जो मोबाईल नंबर अटॅच आहे त्याच्यावर एक पासवर्ड जाणार आहे. तो पासवर्ड इथं तुम्हाला टाकावा लागेल. बघा, मेसेज सेंड सक्सेसफुली. आणि जो आधार नंबर तुमच्या मोबाईलवर आलेला आहे, तुम्हाला आवाज आला असेल, तो इथं आता टाईप करायचा. इथं बघा, इथं टाईप करतो मी, जो OTP मला आलेला आहे तो टाईप करतोय. ओके, OTP इथं मी टाईप केलेला आहे. OTP type केल्यानंतर व्हेरीफाय फॉर आधार असं करायचं आहे. याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर मेसेज काय आलेला बघा, पासवर्ड चेंज सक्सेसफुली, म्हणजे आपल्या शाळेचा पासवर्ड तयार झालेला आहे. आता युजर ID तोच असणार आहे मगाचा, कुठला वरती आपण जो टाकला होता तो S, पहिल्यांदा प्री त्यानंतर खाली अंडरस्कोर रेष असते ती, त्यानंतर कॅपिटल SE, त्यानंतर तुमचा UDISE number इथं टाकायचा आहे बघा. ओके, UDISE number. आता ते आपला युजर ID fix राहिला, फक्त आता पासवर्ड जो तुम्ही तयार केला आहे तो पासवर्ड फक्त बदलला तुमचा, बाकी युजर ID तुमचा फिक्स राहिला. तर इथं प्रिन्सिपल, ओके, हे झालं आपला युजर ID. सगळ्यांचा युजर ID असाच असणार आहे, फक्त मध्ये UDISE number बदलणार आहे आणि पासवर्ड जो तुम्ही ठेवणार आहे तो. आता मी इथं माझा बनवलेला पासवर्ड जो आत्ताच तुम्ही बघितला आणि आधारवर OTP आला होता त्यानुसार मी बदलला तो पासवर्ड तिकडे बदललेला टाकतो आणि परत एकदा कॅप्चा जो खाली दिलेला आहे तो इथं टाकायचा आहे आपल्याला. ओके, कॅप्चा टाकलेला आहे. आता लॉग इन हिअरवर मी क्लिक करतो. ठीक आहे, माझ्या शाळेचं इथं लॉग इन झालेलं आहे, बघू शकता. आता एवढे ऑप्शन इथं आलेले आहेत: dashboard, school profile, student profile, apply scheme आणि रिअप्लाय ॲप्लिकेशन्स. आता हे स्कीम वगैरे अप्लाय करायचं, स्कूल प्रोफाईल अपडेट करायचं, या सगळ्या गोष्टी आहेत. आता मी स्टुडंट प्रोफाईल आणि अप्लाय स्कीम दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता फक्त इथं जे आहे स्कूल प्रोफाईल अपडेट कशी करायची ते फक्त आपण या व्हिडिओमध्ये बघूया. इथं आता स्कूल प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर खाली बघा प्रोफाईल आलेले आहे, तुम्हाला इथं बघू शकता तुम्ही. इथं UDISE आलेला आहे, शाळेचं नाव आलेलं आहे, ऑटोमॅटिक येतं, मॅनेजमेंट आलेलं आहे, प्रकार आलेला आहे, महाराष्ट्र, जिल्हा, तालुका आलेला आहे. आता त्याच्या खाली आपल्याला बाकीची माहिती भरायची आहे. व्हिलेज इथून भरायचं आहे. व्हिलेज इथं तुमचं जे तुमच्या तालुक्यातली सगळे व्हिलेज इथं तुम्हाला दिसणार आहे, त्यातलं तुमचं व्हिलेज इथून निवडायचं आहे. आता हे अल्फाबेटिकली नाही आहे, त्यामुळं थोडंसं मला हे निवडताना वेळ लागतो आहे. कदाचित ABCDच्या जर क्रमानं आला असतं तर मी हे पटकन निवडू शकलो असतो. एकच मिनिट. हे बघा, हे अल्फाबेटिकली जर असतं तर आपल्याला निवडायला पटकन जमलं असतं. हे अल्फाबेटिकली नसल्यामुळं मला शोधायला, हो ठीक आहे, मिळालं. त्यानंतर आता त्याचा ॲड्रेस पण आलेला आहे. आता पिनकोड टाकायचा आहे. आता पिनकोड टाकूया. जो काही तुमच्या शाळेच्या गावचा पिनकोड आहे तो तुम्ही टाकायचा आहे. एकच मिनिट, पिनकोड थोडा चुकला आहे. ओके, पिनकोड टाकलेला आहे मी. आता स्कूल ईमेल ID तिथं काय कंपल्सरी नाही, लाल स्टार नाही. स्कूल कॉन्टॅक्ट नंबर पण कंपल्सरी नाही, वेबसाईट कंपल्सरी नाही, रजिस्ट्रेशन नंबर ह्या सगळ्या गोष्टी कदाचित ह्याला असतील माध्यमिकला. एस्टॅब्लिशमेंट इयर म्हणजे स्थापना वर्ष, त्याची पण काही गरज नाही. तर डायरेक्ट बोर्ड निवडतो मी, स्टेट बोर्ड. त्यानंतर is school under, आता अंडर म्हणजे कोणत्या ह्याच्यामध्ये आहे, MMRDA, PMRDA, Aurangabad city, Nagpur city, आता ह्या कशामध्ये आहे असं आहे, तर मी ते ऑदर घेतो. त्यानंतर आता इथं हे मिलिटरी आणि ITI ते तर नो नो आलेलं आहे सगळं. आता इथं बघा, इथं मुख्याध्यापकांची प्रोफाईल भरायची आणि इथं क्लर्कची प्रोफाईल भरायची. आता जेव्हा हे माध्यमिक शाळा करेल तेव्हा क्लर्क आणि मुख्याध्यापकांची वेगवेगळी प्रोफाईल येईल, पण जेव्हा प्राथमिक शाळा करेल तेव्हा इथं मुख्याध्यापकांची प्रोफाईल भरा आणि क्लर्कच्या ठिकाणी एखाद्या दुसऱ्या शिक्षकाची प्रोफाईल भरायला हरकत नाही. तर ठीक आहे, ते आता पहिल्यांदा मी मुख्याध्यापकांची प्रोफाईल भरण्यासाठी त्यांचं पूर्ण नाव इथं टाईप करतो आहे. बघा, हे या पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना हे करायचं आहे.
ओके, मी आता हे फक्त तुम्हाला मुख्याध्यापक प्रोफाईलपर्यंतच, मुख्याध्यापकांनी क्लार्कच्या प्रोफाईलपर्यंतच तुम्हाला हे दाखवतो आहे. त्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे की विद्यार्थ्यांची प्रोफाईल अपडेट कशी करायची आणि स्कीम वगैरे कशा त्यांना अप्लाय करायची, हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे जर तुमच्यापैकी अजून कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला पटकन लक्षात येईल. ठीक आहे, आता मी इथं मोबाईल व्हेरिफिकेशनसाठी सुद्धा एक तुम्हाला OTP येऊ शकतो. बघा, मोबाईल टाकल्यानंतर हे बटन इथं ऑन झालेलं आहे, हे तुम्ही करू शकता. बघा, गेट OTPवर क्लिक करा, तर मोबाईल नंबर इथं OTP open झालेला आहे. इथं OTP आलेला आहे 433689, तो इथे मी टाकतो मी 433689, म्हणजे मोबाईलसुद्धा आपला इथं हो व्हेरीफाय झालेला आहे. ओके, तर ठीक आले बघा. आता ईमेलवर सुद्धा एक OTP जाऊन ईमेलसुद्धा तुमची व्हेरीफाय होणार आहे. तर ईमेलवर सुद्धा मी इथं OTP पाठवतो. बघा, गेट OTP on email, आणि माझ्या मोबाईलमधले मी इथं ईमेल ओपन करणार आहे. इथं पाठवलेला आहे म्हणून आलेला आहे, तर ईमेल मी ओपन करतो आणि ईमेलवर मी चेक करणार आहे मोबाईल नंबर आलेला आहे का, सॉरी OTP आलेला आहे का. Just a minute. तर ठीक आहे मित्रांनो, इथे ईमेलवर सुद्धा एक OTP आलेला आहे, तो सुद्धा आपल्याला इथं टाकायचा आहे. 742683 683. ओके, इथे मी तो ईमेलचा सुद्धा टाकलेला आहे. आता व्हेरीफाय करूया. आता तो सुद्धा व्हेरीफाय झालेला आहे. बघा, ग्रीन टिक दोन्हीला आलेले आहे, तुम्ही बघू शकता इथं इथं आलेले. हे OTP घेणं गरजेचं आहे. मोबाईलवर घ्यायचा, टाकायचा, व्हेरीफाय करायचं, ईमेलवर घ्यायचं, टाकायचा, व्हेरीफाय करायचं. आता परत क्लार्कचं टाकायचं आहे आपल्याला. जर तुमच्याकडे क्लार्क नसेल तर परत तुम्ही मुख्याध्यापकांचं टाकू शकता किंवा एखाद्या शिक्षकाचं टाकू शकता. ठीक आहे, आता मी इथं एका शिक्षकाचं टाकतो सगळी माहिती. ओके, इथं शिक्षकांची माहिती मी इथं टाकतो आहे. आता बघा, मोबाईल टाकल्यानंतर परत लगेच काय म्हटलेलं आहे, get OTP for mobile verification. तर मोबाईलवर OTP आलेला आहे बघा, 741945, 741945. व्हेरीफाय करतो. हा व्हेरीफाय झालेला आहे. आता ईमेल ID टाकतो. इथं माझी ईमेल ID टाकलेला आहे आणि गेट OTP email IDवर करतो. ईमेल IDवर OTP गेलेला आहे. चला आपण ईमेल IDवर जाऊया. ईमेल ID माझ्या इथं मोबाईलमध्येच आहे, त्यामुळे ईमेल IDवर मी गेलेलो आहे. इथं बघा, DBT सपोर्टचा मेसेज आलेला आहे, 167472, 167472. चला हा पण टाकूया, 167472 आणि व्हेरीफाय करतो. हा सुद्धा व्हेरीफाय झालेला आहे. आता मुख्याध्यापकांची पण प्रोफाईल व्हेरीफाय केलेली आहे, क्लर्कची पण म्हणजे शिक्षकांची केलेली आहे. वरची सगळी गाव वगैरे भरलेलं आहे, हे मधल्या गोष्टी भरलेल्या, जे लाल स्टार आहे तेवढ्याच गोष्टी भरा. हे email ID mobile number टाकून व्हेरीफाय करून घ्या OTP करून आणि सेव्ह करा. आता बघा, school details uploaded successfully, updated successfully. तर मित्रांनो, या पद्धतीनं तुम्हाला बघा पहिल्यांदा त्या दिलेल्या त्यांच्या युजर IDने आणि पासवर्डने लॉग इन करायचं आहे. ते लॉग इन केल्याबरोबर तुम्हाला पासवर्ड बदलण्यासाठीची विंडो येते. पहिला आधार नंबर टाका मुख्याध्यापकांचा, नंतर मोबाईल नंबर टाका, नवीन पासवर्ड दोन ठिकाणी टाका आणि सेव्ह करा. परत तुमचा पासवर्ड चेंज झाला की मग नव्या पासवर्डने लॉग इन करा. नव्या पासवर्डने लॉग इन केल्यानंतर स्कूल प्रोफाईलवर जाऊन मुख्याध्यापकांची सगळी माहिती भरा, क्लर्कची म्हणजे एका शिक्षकाची माहिती भरा, जर क्लर्क नसेल तर दोन्ही मोबाईल आणि ईमेलवर OTP घेऊन व्हेरीफाय करा. त्यानंतर बघा हे तुमचं एवढं काम झालं. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण स्टुडंट प्रोफाईलमधली माहिती घेणार आहोत. स्टुडंट प्रोफाईलमध्ये आपल्याला कसं कसं काम करायचं आहे. आता इथं डॅशबोर्डवर तुम्हाला जरा क्लिक करून दाखवतो, डॅशबोर्डमध्ये काय काय माहिती आहे तुमची कळेल तुम्हाला. इथं बघा डॅशबोर्ड आलेलं आहे खाली, तुमच्या शाळेतील इथं पट दाखवेल किती पट आहे आणि पेंडिंग टू ॲप्लाय किती विद्यार्थी तुमच्या ॲप्लायला पेंडिंग आहेत ते सगळा पटच तुम्हाला पेंडिंग दाखवणार आहे. आता बघा जर तुमच्याकडं कुठल्याच स्कॉलरशिपचे जर विद्यार्थी नसेल तर तुम्ही इथं काहीच काम करायचं नाही. जर विद्यार्थी असतील, सावित्रीबाईमधले असतील किंवा भारत सरकार प्री मॅट्रिकचे असतील, दहावीचे विद्यार्थी असतील, ज्या ज्या शिष्यवृत्ती आहेत सगळ्या त्यापैकी तुम्ही इथं आता ॲप्लाय स्कीमवर गेलात तर इथं तुम्हाला स्कीम दिसतील बघा सगळ्या. इथं आता तुम्हाला स्टँडर्ड पहिला घ्यायचे आहे, समजा स्टँडर्ड घेतली तुम्ही फोर्थ, त्यानंतर कास्ट आता समजा SCमध्ये एखादा विद्यार्थी असेल तुमचा तर SCमधली कुठली मेल आहे तर मेलला आता इथं सरळ ID त्याचा टाकायचा आहे. तर सरळ ID तुम्हाला सगळे हे कशावरून मिळणार आहे, स्टुडंट पोर्टलवरून. त्यामुळे सरळ IDसुद्धा तुम्हाला त्या विद्यार्थ्यांच्या नंतर घ्यावे लागणार आहे. आता बघा खाली त्याचं हे रेकॉर्ड तयार होणार आहे जेव्हा तुम्ही करणार. हे आपण एखाद्या नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये बघा. हे मी थोडंसं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. इथं स्टुडंट प्रोफाईलवर गेलात तर इथं स्टुडंट प्रोफाईलमध्ये हे सगळं तुम्हाला करावं लागणार आहे. तर मित्रांनो या पद्धतीनं पहिल्यांदा तुम्ही काय करा, तुमचं पहिल्यांदा त्यांनी दिलेल्या पासवर्डने आणि युजर IDने लॉग इन करून पासवर्ड चेंज करून घ्या आणि नवीन पासवर्ड तयार करून तुम्ही तुमचं प्रोफाईल फक्त अपडेट करून घ्या, तुमचं आणि तुमच्या शिक्षकाचं किंवा तुमचं आणि तुमच्या एका क्लार्कचं. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. परत एकदा विनंती, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.